आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. वर्धा जिल्ह्यात अनधिकृत HTBT बियाणं विक्रीच्या विरोधात तसंच खत कंपन्यांकडून केल्या जाणाऱ्या लिंकिंगच्या विरोधात कृषी व्यावसायिक संघानं आज पुकारला बंद. जिल्ह्यातील 1200 कृषी केंद्रांचा सहभाग. बीड जिल्ह्यात वेठबिगारी आणि मानव तस्करी या विषयावर करण्यात आलं कार्यशाळेचं आयोजन. वेठबिगारी संबंधी प्रचलित कायदे, योजना तसंच केस स्टडींचा अभ्यास. रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात उद्योजकांसाठी GeM portal प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन. सरकारी निविदा प्रक्रिया, सरकारी व्यवसाय संधी ओळखणं, सरकारी बोलीसाठी टिप्स, सरकारी बोली व्यवस्थापन याबद्दल मार्गदर्शन. रायगड जिल्ह्यातील पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलातील महिला कर्मचारी शुभांगी घुले यांनी अमेरिकेत झालेल्या 21व्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन स्पर्धेत मिळवलं कांस्य पदक. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यानं 2024-25मध्ये सर्वात जास्त म्हणजेच 1222 उद्योगांना कर्ज वाटप करून राज्यात पटकावलं अव्वल स्थान. आणि पुण्यात राऊंड टेबल इंडियातर्फे बियॉन्ड साईट या दृष्टीहीनांसाठीच्या अनोख्या कार रॅलीचं आयोजन.